नागपूर मनपा निवडणुकीत प्रभाग 34 मध्ये वेगळंच चित्र. काँग्रेस उमेदवार भेंडे यांच्या प्रचार कार्यालयाशेजारी कचऱ्याचा ढिगारा. इंजेक्शन, औषधी साहित्य व डायपर पॅड्समुळे आरोग्याचा धोका. स्वतःच्या कार्यालयाजवळ स्वच्छता नाही तर प्रभाग कसा स्वच्छ ठेवणार, नागरिकांचा सवाल. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध पद्धतीने प्रचार करताना दिसत आहेत. मात्र प्रभाग क्रमांक 34 मध्ये याला पूर्णपणे विरोधाभासी चित्र पाहायला मिळत असून येथे काँग्रेसचे उमेदवार कंठीराम भेंडे, अनुष्का कोहळे वानखेडे, स्वाती चांदेकर, सुशांत लोखंडे यांच्या प्रचारामुळेच नव्हे तर त्यांच्या प्रचार कार्यालयाशेजारील अस्वच्छतेमुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. सामान्यतः महानगरपालिका निवडणुका पाणीपुरवठा, वीज, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व मूलभूत सुविधा या प्रमुख मुद्द्यांवर लढल्या जातात. मात्र प्रभाग क्रमांक 34 मध्ये काँग्रेसचे उमेदवार कंठीराम भेंडे यांच्या बाबतीत नागरिकांमध्ये वेगळीच चर्चा सुरू आहे. हे उमेदवार निवडणूक जिंकण्यासाठी उभे आहेत की जाणीवपूर्वक हरण्यासाठी, असा सवाल सध्या प्रभागातील नागरिक विचारत आहेत. कारण काँग्रेसच्या प्रचार कार्यालयालगतच मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढिगारा साचलेला असल्याचे दृश्य समोर आले आहे. या कचऱ्यात मोठ्या संख्येने वापरलेली इंजेक्शन, औषधी साहित्य, डायपर पॅड्स यांसारखा अत्यंत घातक आणि प्रदूषणास कारणीभूत ठरणारा कचरा आढळून येत आहे. या सर्व बाबींचे फोटो व व्हिडिओ सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहेत. विशेष म्हणजे काँग्रेससारख्या पक्षाचे उमेदवार जे नेहमीच जनतेला ज्ञान देण्याची भूमिका घेतात, ते स्वतःच्या प्रचार कार्यालयाशेजारील परिसर स्वच्छ ठेवू शकत नसतील तर संपूर्ण प्रभागातील कचरा व्यवस्थापन कसे करणार आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या कशा सोडवणार, असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. या अस्वच्छतेमुळे आरोग्याचा धोका निर्माण होण्याचीही शक्यता असून परिसरातील रहिवाशांमध्ये संतापाची भावना आहे. निवडणूक काळात तरी उमेदवारांनी स्वच्छतेचा आदर्श घालून द्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. मात्र प्रत्यक्षात दिसणारे चित्र काँग्रेस उमेदवारांसाठी अडचणीचे ठरत असल्याचे स्पष्ट होत आहे.
नागपूर महानगरपालिकेची निवडणूक दरवेळी वीज, पाणी, रस्ते आणि स्वच्छता या प्रमुख मुद्द्यांवर लढण्यात येते. या मुद्द्यांवरच जे उमेदवार असतात ते नागरिकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना मोठमोठे दावे करतात की आम्ही तुमच्या समस्या ज्या आहेत ते पूर्णपणे दूर करू. आता आपण प्रभाग क्रमांक 34 मध्ये आम्ही बघू शकतो की प्रभाग क्रमांक 34 मध्ये जे आहे हा मोठा भल्ला इथे स्टॉल लागलेला आहे. हे प्रचार कार्यालय जे आहे ते काँग्रेसचं प्रचार कार्यालय आहे आणि या प्रचार कार्यालयातून जे आहे ते प्रचार जो आहे तो काँग्रेसचा करण्यात येत आहे. मात्र आपण बघू शकता की या कार्यालयाच्या बिलकुल शेजारी जे आहे ते मोठ्या प्रमाणात इथे जे आहे ते कचरा इथे पडलेला आहे आणि हा कचरा म्हणजे असा साधा कचरा नसून हा जो आहे तो ई वेस्टेज आहे आणि या ई वेस्टेजमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते औषधांचं सामान जे आहे ते एक्सपायर झालेलं औषध आहे ते टाकलेलं आहे. आपण बघू शकता की ते हे लहान मुलांचे पॅड्स आहेत हे इथे पडलेले आहेत, मोठे ॲडल्टचे पॅड्स आहेत ते पडलेले आहेत. हजारोंच्या संख्येने इथे आपण बघू शकता की औषधांचा असा जखिरा जो आहे तो इथे पडलेला आहे. संपूर्ण पूर्ण प्रकारच्या मोठ्या औषधा, बॉटल्स सर्व सर्व इथे मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे. आपण बघू शकता की ह्या एक ना अनेक अशा हजारो औषधा जी आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळतील. आपण जितकं इथे औषधा काढून तितक्या जास्त औषधं जी आहेत ते तुम्हाला इथे सापडतील. त्यामुळे आणि जसं आपण इथच्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना विचारलं तर आपल्याला माहीत पडलं की हा जो प्रचार कार्यालय आहे, हा प्रचार कार्यालयाच्या आधी इथे जे आहे ते एक मेडिसिनचं शॉप होतं आणि हे प्रचार कार्यालय ओपन करताना जे आहे ते मेडिसिनच्या दुकानामध्ये ते संपूर्ण जो कचरा होता तो इथे शेजारी टाकण्यात आला. एकंदरीतच हे जे इलेक्शन असतं ते खरंच लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी करण्यात येतं का? कारण स्वच्छता हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो. स्वच्छता आम्ही लोकांच्या घरासमोर ठेवून आम्ही तिथे कचरा येऊ देणार नाही आणि कुठेही जे आहे ते घाण साचू देणार नाही अशा प्रकारे आपण बघतो. मात्र तुम्ही बघू शकता की ह्या औषधा ज्या आहेत हजारोंच्या संख्येने इथे औषधा पडलेल्या आहेत आणि मोठ्या संख्येने हा ई-वेस्ट इथे कचरा टाकलेला आहे. हा कित्येक दिवसांपासून जेव्हापासून निवडणूक घोषित झालेली आहे आणि जेव्हापासून प्रचार कार्यालय ओपन झालं आहे तेव्हापासून हा कचरा इथेच पडलेला आहे. त्यातून आपल्या लक्षात येतं की जर प्रचार कार्यालयाच्या बाजूलाच आणि शेजारी जर इतक्या प्रमाणात प्रचंड घाण इथे साचलेली असेल आणि जर प्रचार कार्यालयाच्या शेजारीच जर कार्यकर्ते आहेत आणि जे उमेदवार आहेत त्यांचं लक्ष नसेल तर खरंच प्रभागाच्या या निवडणुकीच्या इलेक्शनमध्ये ते लोकांना जे दावे आणि वादे करत आहेत, जे लोकांना मोठमोठ्या घोषणा करत आहेत त्याच्यावर ते खरंच खरे उतरतील का, किंवा त्यांनी जे बोलत असलेली त्यांच्या घोषणा आहेत त्या खरंच त्या खऱ्या निघतील का? आपण दिलेल्या जे घोषणा आहेत त्याच्यावर आपण खरेच उतरणार आहात का, असा एक मोठा प्रश्न जो आहे तो इथे निर्माण होत आहे. कॅमेरामॅन सचिन सह सनी घोंगाडे, ShankhanaadNews, Nagpur.
मतदान करा, सांगतंय संविधान. शहराच्या विकासासाठी तुमचं एक मत तुमच्या शहराचं भविष्य घडवतं. 15 जानेवारी रोजी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करा. नागपूर महानगरपालिकेद्वारे जनहितार्थ प्रसारित.